नमस्कार मंडळी, Lagnananter Hoilch Prem या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की जीवा हा शुद्धीवर आलेला असतो. नंदिनी ही जीवाजवळ बसते आणि त्याच्या तब्येतीची चौकशी करते की तुम्हाला आता बरं वाटतंय ना? तेव्हा जीवा हा फार्म हाऊसमध्ये घडलेला सर्व प्रकार आठवतो. तेव्हा तो नंदिनीला काहीच उत्तर देत नाही, तो शांत राहतो. एकीकडे आपण पाहतो की काव्या आणि पार्थ ही वडाची पूजा करण्यासाठी गेलेले असतात. तेव्हा काव्या बोलते की मी पूजेला सुरुवात करू का? तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो की तुम्ही मला काय 14 जन्मांसाठी मागणार आहात का? बोलता बोलता तुमचे 7 फेरे पूर्ण केले आहेत. तेव्हा ती आश्चर्यचकित होऊन पार्थकडे पाहतच राहते. तिकडे आपण पाहतो की नंदिनी जीवाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. जीवा हा नंदिनीला म्हणतो की फार्म हाऊसमध्ये जो काय प्रकार झाला तो तुम्हाला माहीत झाला आहे का? तेव्हा नंदिनी म्हणते की हो, मला सर्व माहिती झाली आहे, तुम्ही ते सर्व काव्यामुळे केलंय ना? तेव्हा जीवाला वाटतं की नंदिनीला खरंच सगळं माहिती झालं आहे. तेव्हा तो आश्चर्यचकित होऊन नंदिनीकडे पाहू लागतो. तर मंडळी, पुढील येणाऱ्या भागात नंदिनीसमोर जीवा आणि काव्याच्या नात्याचं सत्य उघड होणार का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर Lagnananter Hoilch Prem या मालिकेचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.